नागपंचमीला नागदेवतेची पूजा करून गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या नैवेद्यासाठी केला जाणारा एक पारंपरिक पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. तो पदार्थ म्हणजे पुरणाचे दिंड. तर हे पुरणाचे दिंड बनवण्यासाठी अगोदर आपण पुरण बनवून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी हरभरा डाळ तीन तासांसाठी भिजत घातली होती. आता ही पहा, खूप छान ही डाळ भिजलेली आहे आणि नखांनी सहज तुटते आहे. तर आता आपण ही डाळ कुकरमध्ये घालून शिजवून घेऊया. डाळ आपण अगोदरच छान भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे डाळ अगदी व्यवस्थित शिजेल. डाळ अगदी छान मऊसर शिजावी यासाठी काही जण डाळ शिजताना पाण्यासोबत एक चमचाभर तेल घालतात, पण आपण ही डाळ अगोदरच व्यवस्थित भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे तेल घालायची अजिबात गरज नाही. डाळ मी अगोदरच स्वच्छ धुवून भिजत घातली होती, त्यामुळे आता डाळ ज्यात भिजवली होती तेच पाणी मी यात घातलं आहे. डाळीच्या वरपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण बोटाचं एक पेर बुडेल इतकं पाणी डाळीच्या वर असलं पाहिजे. तर आता मी कुकरला ही डाळ शिजवून घेते. तोपर्यंत आपण दिंड्यांचं आवरण बनवण्यासाठी कणिक मळून घेऊया. इथे आपण दोन वाट्या गव्हाची कणिक घेतलेली आहे. रोजच्या आपण ज्या चपात्या बनवतो अगदी तीच कणिक आहे. यात चिमूटभर मीठ घातलं आणि एक चमचाभर तेल घातलं. अगोदर तेल पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी ॲड करत ही कणिक मळून घ्यायची. मऊसूत अशी कणिक मळून तयार आहे. आता ही आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवू. कुकरच्या तीन शिट्या होईपर्यंत मी डाळ शिजवून घेतली होती. आता मी कुकर उघडून पाहते. ही डाळ छान शिजलेली आहे. पातेल्यावर गाळणी ठेवून आता यामध्ये ही डाळ आपण ओतून घ्यायची, म्हणजे यातलं पाणी जे आहे ते पातेल्यामध्ये जमा होईल आणि अगदी कोरडी अशी डाळ आपल्याला मिळेल. अशा प्रकारे मी ही डाळ गाळणीवर गाळून घेतली. डाळ आपण व्यवस्थित निथळवून घेतली आणि कोरडी अशी डाळ आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतली. ही डाळ आपण आता थोडीशी मॅश करून घेऊ. आता गूळ चिरून घेऊया. साधारण एक वाटी डाळीला एक वाटी गूळ पुरेसा होतो. गूळ हा प्रमाणातच घालायला हवा, कारण कमी गोड पुरणाचे दिंड चवीला चांगले लागत नाहीत आणि पुरणामध्ये गूळ जर जास्त झाला तर दिंड वाफवताना या गुळाचं सर्व पाणी बाहेर येऊन दिंड चिकट होतात. चिरून घेतलेला गूळ डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. पुरणाचा स्वाद अधिक खुलावा म्हणून पुरणामध्ये जायफळ किंवा वेलची घातली जाते.
आज मी पुरणामध्ये वेलचीच घालणार आहे. जायफळ आवडत असेल तर थोडंसं जायफळ किसून घातलं तरीही चालेल. वेलच्या सोलून घेते. साधारण एक चमचाभर वेलच्या मी सोलून घेतल्या आहेत. आता या सोललेल्या वेलचीचे दाणे खलबत्त्यामध्ये घालून जाडसर कुटून घेऊया. रेडीमेड वेलची पूड वापरण्यापेक्षा अशा प्रकारे ताजी वेलची जर कुटून वापरली तर अधिक स्वादिष्ट होतो पदार्थ. वेलचीचे दाणे मी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतले. आता आपण पुरण शिजवायला घेऊ. पुरण अगदी खुटखुटीत झालं पाहिजे, अगदी सुकं झालं पाहिजे, तोपर्यंत आपण हे पुरण शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. पुरण तळापासून हलवत राहायचं. पुरणाचा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. पुरण बऱ्यापैकी घट्ट होत आलेलं आहे. आता मी यात कुटलेली वेलची घालते आणि मिक्स करून घेते. आता पुरण तुम्ही पाहू शकता की थोडं थोडं भांड्यापासून सुटतं आहे आणि याचा गोळा होत आहे. अजून थोड्याच वेळात पुरण आपलं तयार होईल. अजून एक ते दोन मिनटासाठी आपण हे पुरण सतत ढवळत राहूया. गॅस अगदी मंद केलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता हे पुरण अगदी घट्ट झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. पुरणामध्ये चमचा उभा करून पाहिला असता चमचा पडत नाही आहे, म्हणजे हे पुरण अगदी तयार आहे. आता आपण दिंड वाफवण्याची तयारी करूया. एका चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलं. एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं आणि त्यावर ही चाळण ठेवून घेतली. आता आपण दिंड तयार करूया. मळून ठेवलेल्या कणकेचे मी चार पाच लिंबाच्या आकाराचे गोळे तयार केले. आता हे गोळे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. अगदी पुरीप्रमाणे पातळ लाटायचे आहेत. ही पारी आपल्याला शक्य तितकी पातळ लाटून घ्यायची आहे. पारी लाटून तयार आहे. या पारीमध्ये पुरण भरण्यापूर्वी पारीला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. साजूक तुपाचा खूप सुरेख असा सुगंध येतो आणि दिंड अगदी स्वादिष्ट बनतात. तर आता हे तूप मी ब्रशच्या साहाय्याने पारीवर व्यवस्थित पसरवून घेते. आता तयार करून घेतलेलं पुरण या पारीच्या अगदी मध्यभागी ठेवायचं. पारीच्या कडांनी हलकं हलकं पाण्याचं बोट लावायचं.
आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पारीची एक बाजू उचलून पुरणावर ठेवायची आणि व्यवस्थित चिकटवून घ्यायची. आता पारीच्या समोरची बाजूसुद्धा अशाच प्रकारे दुमडून घ्यायची. पारीच्या कडांना पाण्याचं बोट लावूनच आपल्याला या बाजू चिकटवून घ्यायच्या आहेत. आता दोन्ही बाजूंनी पारी चिकटवून घेतलेली आहे. उरलेल्या दोन बाजूसुद्धा आपल्याला व्यवस्थित सील करून घ्यायच्या आहेत. अगदी काळजीपूर्वक हलक्या हाताने आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पारीच्या चारही बाजू व्यवस्थित चिकटल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर दिंड वाफवताना ह्या बाजू उघडू शकतात. तर अशा प्रकारे पुरण भरलेले हे दिंड तयार करून घेऊ. अजून एक दिंड तयार करून दाखवते. पातळ अशी पारी लाटून घेतली. पारीवर थोडंसं तूप लावून घेतलं. तयार केलेलं पुरण भरून दिंड चारही बाजूंनी व्यवस्थित बंद करून घेतला. एकूण सहा दिंड बनलेले आहेत. हे आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवले. उकळत्या पाण्यावर आपण चाळण ठेवून घेतली होती. चाळणीला आपण ग्रीस करून घेतलं होतं. या चाळणीवर आता तयार केलेले दिंड ठेवून दहा मिनिटांसाठी हे दिंड वाफवून घेऊ. सर्व दिंड मी चाळणीवर ठेवून घेतले आहेत. आता यावर झाकण ठेवू. दहा मिनिटांनी आपण हे झाकण उघडणार आहोत. दहा मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण झाकण उघडून पाहू. दिंड्यामध्ये सुरी टोचून पाहिली असता सुरीला काहीही चिकटलेलं नाही. सुरी अगदी स्वच्छ निघून आली. याचाच अर्थ दिंड व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता हे दिंड आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. अतिशय सुंदर चविष्ट असे आपले हे नागपंचमीचे दिंड तयार झालेले आहेत. कुठलाही नैवेद्य हा साजूक तुपाशिवाय अपूर्णच असतो, म्हणून याच्यावर साजूक तुपाची धार सोडायची. अशा प्रकारे नागपंचमी स्पेशल दिंड्याचा नैवेद्य तयार आहे.